या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला यावरून इतिहास तज्ज्ञांमध्ये वाद होता. सन 1627 की 1630 असं त्या वादाचं प्रमुख स्वरूप होतं. अखेर जेधे शकावली आणि विविध इतर पुराव्यांच्या आधारे फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 यावर 2000 साली तत्कालीन राज्य सरकारनं शिक्कामोर्तब केलं. तेव्हापासून राज्यात 2 वेळा शिवजयंती साजरी केली जाते. इंग्रजी कॅलेंडरनुसार 19 फेब्रुवारी रोजी आणि तिथीनुसार येणाऱ्या तारखेला त्यानुसार आज 17 मार्च रोजी तिथीनुसार शिवजयंती असून यासाठी राज्यभर मोठा उत्साह आहे. विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलंय. तसंच श्रीरामपूर शहरात आज जिजामाता तरुण मंडळ आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवा सेनेचे कार्यकर्ते यांनी देखील उपस्थिती दर्शवल्याचं दिसून आलं. जिजामाता चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा ठेवण्यात आला होता आणि यावेळेस सर्वांनी नतमस्तक होऊन आपल्या महाराजांना अभिवादन केलं.
सर्व शिवप्रेमींना शिवजयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराज हे आपल्या रक्तात आहे, महाराष्ट्राचीच नव्हे तर भारताची आनबान शान आहे, ज्यांच्याबद्दल आपल्याला फक्त अभिमान आणि अभिमानच आहे. अशा शिवाजी महाराजांच्या आज जयंतीनिमित्त श्रीरामपूरवासीय सर्व एकत्र आले आणि आमचे बंधू आदरणीय संजयजी खंदारे साहेब यांनी इथे हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामुळे मी तमाम श्रीरामपूरकरांच्या वतीने त्यांचेही मनपूर्वक आभार मानते आणि हा शिवोत्सव सर्वांनी आनंदपूर्वक साजरा करावा अशी विनंती करते. जय हिंद.
मी या ठिकाणी मी जिजामाता तरुण मंडळ व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं सर्व श्रीरामपूरकरातील शिवसेनी प्रेमी जे आज या आमच्या छोट्याशा निमंत्रणाला मान देऊन आणि महाराजांच्या जयंतीसाठी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी जी शिवजयंती साजरी होती, कारण महाराज हे कुठल्या पक्षाचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या जातीचे नव्हते. महाराज हे सर्व महाराष्ट्रीयांचे, सर्व भारतीयांचं दैवत असल्यामुळं या ठिकाणी सर्व पक्षीय लोक या कार्यक्रमाला आले. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या निमित्ताने शिवजयंती उत्सव हा ज्या प्रकारे श्रीरामपूर शहरात साजरा होत आहे त्या सर्व मंडळांना, त्या सर्व संघटनांना मी जिजामाता तरुण मंडळ व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.